आपल्या सगळ्यांनाच वाटतं नाही का की आपलं घर असं असावं जिथे प्रत्येकजण फुलेल, वाढेल, यशस्वी होईल. पण हे करायचं कसं? चला, आज आपण याचबद्दल बोलणार आहोत. कुटुंबात एक उत्कृष्टतेची संस्कृती कशी तयार करायची जिथे प्रत्येकजण आनंदाने वाढेल. पण इथेच खरी अडचण येते. हे सगळं करताना घराचा प्रेशर कुकर बनायला नको, बरोबर? म्हणजे एका बाजूला उत्कृष्टतेची इच्छा आहे आणि दुसऱ्या बाजूला तणावमुक्त वातावरण हवंय. मग या दोन्ही गोष्टींचा मेळ घालायचा कसा? हे बघा, फरक अगदी स्पष्ट आहे. एका बाजूला आहे उत्कृष्टतेची संस्कृती, म्हणजे काय तर विकास, प्रगती आणि स्वयंशिस्त. आणि दुसऱ्या बाजूला ते प्रेशर कुकरवालं वातावरण, जिथे फक्त तणाव, परफेक्शनिझमचा ध्यास आणि चिंता असते. आता आपल्याला या दोन मार्गांपैकी एक निवडायचा आहे, तोही विचारपूर्वक. तर मग सुरुवात कुठून करायची? तर उत्कृष्टतेचा पाया आहे ना, तो आपल्या कुटुंबातल्या प्रत्येकाच्या वेगळेपणातच दडलेला असतो. चला, आपला पहिला मुद्दा पाहूया, भिन्नतेतील शक्ती.
चला, एक छोटासा खेळ खेळूया. एक सोपं गणित देतोय, कागद पेन अजिबात वापरायचा नाही, फक्त मनातल्या मनात उत्तर द्यायचंय. 12 गुणिले 15 किती होतात? काढा बघू उत्तर.
आलं उत्तर? बरं, आता कसं सोडवलं? काही जणांनी 12 गुणिले 10 करून मग त्यात 12 गुणिले 5 मिळवले असतील. काहींनी 10 गुणिले 15 अधिक 2 गुणिले 15 केले असेल. आणि गंमत सांगू, हे एकच गणित सोडवण्याचे कमीत कमी 7 वेगवेगळे मार्ग आहेत.
आणि यातून आपल्याला काय शिकायला मिळतं? तर हेच की एकाच समस्येवर विचार करायचे वेगवेगळे मार्ग असू शकतात. आणि जेव्हा आपण या वेगवेगळ्या पद्धतींना ओळखतो, त्यांचा आदर करतो, तेव्हा आपलं कुटुंब, आपला गट अजून मजबूत होतो. प्रत्येकाची विचार करण्याची पद्धत वेगळी आहे आणि तीच खरी ताकद आहे.
आणि याच मुद्द्यावर एक खूप छान वाक्य आहे. जी कौशल्य आपल्याला इतकी नैसर्गिक वाटतात की ती आपल्यात आहेत हेच आपण विसरून जातो. खरं आहे ना? आपण अनेकदा आपल्यातल्या सहज कौशल्यांकडे दुर्लक्ष करतो.
उदाहरणादाखल बघा ना, एखाद्या मुलाची अभ्यासाच्या फाईल्स रंगानुसार व्यवस्थित लावण्याची सवय किंवा जोडीदाराची कोणतीही बिघडलेली वस्तू पटकन दुरुस्त करण्याची हातोटी, घरातल्या लहान मुलाचा तो निरागस उत्साह किंवा कलेची आवड असणाऱ्या मुलाने घराला सुंदर बनवणं, या सगळ्या गोष्टी म्हणजे आपल्या कुटुंबाची न दिसणारी ताकद आहे.
ठीक आहे, तर हा झाला पहिला भाग. आता वळूया दुसऱ्या महत्त्वाच्या मुद्द्याकडे, आपलं वातावरण घडवणे. कारण उत्कृष्टता ही जबरदस्तीने येत नाही, ती योग्य वातावरणात आपोआप वाढते.
विचार करा, जेव्हा घरातली मोठी माणसं स्वतः काहीतरी नवीन शिकायला लागतात तेव्हा काय होतं? ते एक आदर्श घालून देतात. यातून मुलांना काय समजतं की शिकणं ही शिक्षा नाहीये, तर ही एक अशी गोष्ट आहे जी हुशार, सक्षम लोक स्वतःहून निवडतात. आणि मुलं तर मोठ्यांचं अनुकरण करायला नेहमीच तयार असतात.
आणि याचे फायदे खूप आहेत. एकतर इतरांबद्दल सहानुभूती वाढते, दुसरं शिकताना होणारी चिडचिड, गोंधळ या गोष्टी नॉर्मल वाटायला लागतात. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे नवीन काही शिकताना आपण किती वल्नरेबल असतो, किती असहाय्य वाटू शकतं, याची जाणीव आपल्याला स्वतःला होते.
इथे एक खूपच इंटरेस्टिंग कॉन्सेप्ट आहे, फॅमिली अल्गोरिदम इफेक्ट. नाव ऐकून जरा वेगळं वाटेल, पण हे अगदी आपल्या सोशल मीडिया अल्गोरिदमसारखं काम करतं. म्हणजे कुटुंबातल्या एका व्यक्तीच्या निवडींचा आणि सवयींचा परिणाम नकळतपणे बाकीच्या सगळ्यांवर होतो.
हे काम कसं करते विचारताय? सोप्पं आहे. समजा गाडीमध्ये तुम्ही एखादा पॉडकास्ट लावला, तो सगळ्यांच्याच कानावर पडतो. मुलांच्या नवीन मित्रांमुळे घरात करिअरबद्दलचे नवीन विचार येतात. किंवा कोणीतरी एकदा लायब्ररीत गेलं तर घरात आपसुकच जास्त पुस्तके येतात. पाहिलं, एका व्यक्तीच्या निवडीमुळे सगळ्या घराचं वातावरण कसं बदलतं ते.
चला, आता आपल्या शेवटच्या आणि तितक्याच महत्त्वाच्या मुद्द्याकडे येऊया, वादविवादाची कला. आता वादविवाद म्हणजे भांडण नाही हं, तर विचारांची निरोगी देवाणघेवाण.
इथे दोन पद्धती आहेत. एक पारंपरिक पद्धत, माझं घर माझे नियम. इथे प्रश्न विचारायला वाव नसतो. आणि दुसरी पद्धत आहे बौद्धिक चर्चेची, जिथे विचारांवर मोकळेपणाने बोललं जातं, प्रश्न विचारले जातात आणि त्यातून सगळ्यांच्याच कल्पना अधिक पक्क्या होतात.
अशा मोकळ्या चर्चेचे फायदे जबरदस्त आहेत. यामुळे जगाकडे बघण्याचा दृष्टिकोन विशाल होतो, चिकित्सक विचार करण्याची सवय लागते, मोठमोठ्या नैतिक आणि सामाजिक प्रश्नांवर घरात चर्चा होते आणि सगळ्यात महत्त्वाचं, अधिकाराला किंवा नियमांना एक वेगळा विधायक दृष्टिकोन कसा द्यायचा हे शिकायला मिळतं.
तर मग या सगळ्या मुद्द्यांमधून आपण काय शिकलो? आपण एकाच निष्कर्षावर येतो, दबावाशिवाय उत्कृष्टता. हेच आपलं ध्येय आहे.
आणि यावर एक सुंदर विचार आहे की एक सर्वोत्तम टीम ही तिच्या सदस्यांच्या बेरजेपेक्षा नेहमीच मोठी असते. आणि हेच तर आपल्या कुटुंबालाही लागू होतं, नाही का? उत्कृष्टता ही प्रत्येकाच्या परफेक्शनमध्ये नाही, तर सगळ्यांच्या एकत्रित शक्तीमध्ये आहे.
म्हणून एक गोष्ट लक्षात ठेवायला हवी. उत्कृष्टता आपण कोणावर लादू शकत नाही. तिला जोपासावं लागतं एका अशा अदृश्य पोषक वातावरणातून, जिथे कोणावरही कसलाही दबाव नसतो. आणि आता जाता जाता एक प्रश्न फक्त तुमच्यासाठी. जरा विचार करा, तुमच्या कुटुंबाच्या प्रगतीसाठी अशी कोणती अदृश्य रचना तुम्ही तयार करू शकता?